इचलकरंजी शहापूर परिसरात दुर्दैवी घटना. पाण्याच्या खणीत पडून तेहतीस वर्षीय प्रकाश कुमावत यांचा मृत्यू. इचलकरंजी शहरालगतच्या शहापूर परिसरात पाण्याच्या खणीत पडून प्रकाश भगवानाराम कुमावत, वय तेहतीस, सध्या राहणार कल्पवृक्ष कॉलनी, शहापूर हायस्कूलजवळ, या तरुणाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज सकाळच्या सुमारास घडली. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. इचलकरंजी हे कामगार वस्तीचे शहर असून येथे परराज्यातील लोक मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या शोधात वास्तव्यास आहेत. प्रकाश कुमावत हे राजस्थानमधील दातारामगड, जिल्हा शिकर येथील मूळ रहिवासी असून गेल्या काही वर्षांपासून शहापूर परिसरात वास्तव्यास होते. आज सकाळच्या सुमारास स्थानिक नागरिकांना खणीत एक मृतदेह तरंगताना दिसला. याची माहिती मिळताच शहापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह आयजीएम रुग्णालयात पाठविला. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला असून आयजीएम रुग्णालय परिसरात कुटुंबियांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. या प्रकरणी मंगल भगवानाराम कुमावत यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासात कोणताही संशयास्पद प्रकार आढळून आला नसून मृत्यू अपघाती असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. नेमकी कारण समजू शकले नसून पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल चळचुखे करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.